नमस्कार कृषी मित्र आणि मैत्रिणींनो, कृषी घटक या अंतर्गत आज आपण गाईच्या जाती बघणार आहोत. गाईच्या जाती या दोन प्रकारच्या असतात, देशी जाती आणि विदेशी जाती. देशी जातीमध्ये तीन प्रकार पडतात, दुधारू जाती, ओढकामाच्या आणि दुहेरी उद्देशीय जाती. तर देशी जातीमधला पहिला प्रकार बघूया आपण, दुधारू जाती. दुधारू जातीमध्ये तीन जातींचा समावेश होतो. एक आहे साहिवाल, लाल सिंधी आणि गीर. दोन नंबरचा आहे ओडकामाच्या जाती. त्याच्यामध्ये खिलार, डांगी, गवळाऊ, अमृतमहल, लाल कंधारी, कृष्णा व्हॅली, मालवी, निमारी, पोनवार, खेरीगड, छोर, हल्लीकार, नागोरी, कागायम. तिसरा प्रकार आहे दुहेरी उद्देशीय, म्हणजे दुधासाठी आणि ओडकामासाठी वापरल्या जाणाऱ्या जाती. तर त्यामध्ये आहेत हरियाणी, देवणी, कांकरज, थारपारकर, अंगोल, सिरी, मेवती, नेमाडी, राठी. आता बघूयात विदेशी जाती. यामध्ये दोन प्रकार पडतात. यामध्ये पहिल्या प्रकारामध्ये Holstein Friesian, Jersey, Brown Swiss, Red Danish, Ayrshire, Guernsey या खूप उत्पादन देणाऱ्या जाती आहेत. दुसरा प्रकार आहे मांसार्थ, म्हणजे मांसासाठी वापरल्या जाणाऱ्या विदेशी जाती. तर यामध्ये Hereford, Aberdeen, Elegance, Shorthorn, Charolais या जाती येतात. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि कुठला व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल हे मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. कृषी घटक हे खूप महत्त्वाचे आहेत, कुठल्याही परीक्षेमध्ये ते विचारले जाऊ शकतात. कृषी सेवक आहे, विद्यापीठ भरती अंतर्गत कृषी सहाय्यक ह्या पदामध्ये कृषी घटक हे खूप महत्त्वाचे आहे आणि त्यावरच तुमची पोस्ट ठरवली जाते. धन्यवाद कृषी मित्रांनो, अभ्यास करत राहा.